यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बघा, बऱ्याच गावामध्ये या ठिकाणी पोलीस पाटलाची या ठिकाणी जागा सुटली आहेत. पहा, गावातल्या गावामध्ये आपला हा जॉब असणार आहे. पहा, अतिशय चांगला जॉब आहे. पहा, चांगलं मानधन सुद्धा आहे, पगार सुद्धा आहे. पहा, त्यामुळे ही संधी आपल्या हातातून जाता कामा नये. यासाठी मित्रांनो आपण एक हे व्हिडिओ सिरीज चालू केली पहा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF असेल तर संदर्भामध्ये हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट्स असतील किंवा इतर सरकारी नोकरी असतील, ह्या सगळ्या माहिती मित्रांनो एक ग्रुप तयार केलेला आहे पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही आपलं व्हिडिओचं टायटल आहे किंवा जे काही नाव आहे पहा, त्या नावावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी ढळढळीत लिहिलेलं आहे आपण की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक, त्या लिंकवर क्लिक करा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी जॉईन व्हा. पहिल्यांदा ते काम करा, कारण की जे काही महत्त्वाचे अपडेट्स किंवा नोट्स असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. चला मित्रांनो, आता आपण प्रश्नाकडे वळूयात, कारण की खूप खूप महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला आपल्याला 3 सेकंदाचा वेळ मिळणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ थांबून टाईप करायचं आहे. बघा, हा जर तुम्ही टाईप केलं तर हा प्रश्न तुमचा कायम डोक्यामध्ये फिट होईल किंवा तुमच्या माइंडमध्ये कायम राहील. चला, जास्त वेळ घेत नाही. पहिला प्रश्न मित्रांनो या ठिकाणी आपला की हिंगोली जिल्ह्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, सर्वांनी याचं उत्तर टाईप करायचं आहे. बघा, आता हिंगोली जिल्ह्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार, द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर हिंगोली या ठिकाणीच असणार मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचं क्षेत्रफळ हे किती चौरस किलोमीटर आहे? सांगा पटकन. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाने पाठ करून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा प्रश्न आहे बघा, आपलं किती क्षेत्रफळ हे आपलं पाठच असलं पाहिजे पहा. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 4827. लक्षात ठेवा मित्रांनो, 4827 चौरस किलोमीटर आपल्या या ठिकाणी क्षेत्रफळ आहे पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? आता आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या जिल्ह्यातले तालुके किती आहेत, तर किती आहेत या ठिकाणी पहा, 5 तालुके आहेत. लक्षात ठेवायचं आहे, 5 तालुके आहेत. नेक्स्ट आहे मित्रांनो, 1 मे 1999 रोजी परभणी जिल्ह्याचं विभाजन करून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? चला द्या उत्तर, अतिशय IMP पहा. 1 मे 1999 रोजी परभणी जिल्ह्याचं ज्यावेळेस विभाजन झालं त्यावेळेस बघा कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली, कोणता असणार आपल्याला माहिती आहे बघा, आपला हिंगोली जिल्हाच तयार झालेला आहे पहा. लक्षात ठेवायचा आपला हिंगोली जिल्हा, समजलं. पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, हिंगोली जिल्ह्यास एकूण किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत? चला द्या उत्तर, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की हिंगोली जिल्ह्यास एकूण किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत? चला द्या उत्तर. तर लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक 1, 6 जिल्ह्यांच्या सीमा मित्रांनो लागून आहेत. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 6 काय पहा, हिंगोली जिल्ह्याचा उत्तर पूर्व सीमेवरून कोणती नदी वाहते? आता आपल्या सर्वांना माहित पाहिजे आपल्या जिल्ह्यापासून उत्तर पूर्व सीमेवरून कोणती नदी वाहते. चला द्या उत्तर. तर पैनगंगा, ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो, पैनगंगा नदी आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा पैनगंगा. चला प्रश्न क्रमांक 7 आहे पहा, कोणती नदी हिंगोली जिल्ह्यातून वाहत येते? प्रश्न क्रमांक 7 काय पहा, कोणती नदी हिंगोली जिल्ह्यातून वाहत येते?
तर आपल्याला माहीत पाहिजे आपल्या जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते, तर पूर्णा नदी. लक्षात ठेवायचे पहा, पूर्णा नदी वाहत जाते. जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी 10,000 प्रश्नांची PDF तयार केलेली पहा. तर मित्रांनो, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळं गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा, आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर GK, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा. 9325230840 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी PDF घेऊन टाका. फक्त 249 रुपयाला PDF मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय 10,000 प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. 249 रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी 249 रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आत्ता PDF घेतली तर पेपर होईपर्यंत आपली 2-3 वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही PDF घेऊन टाका आणि मित्रांनो उशीर करू नका. ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागासुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल. मित्रांनो, हिंगोली या प्रशासकीय उपविभागामध्ये किती तालुक्याचा समावेश होतो? किती? 2 तालुक्यांचा समावेश होतो पहा. हिंगोली या प्रशासकीय विभागात कोणत्या तालुक्याचा समावेश आहे? तर लक्षात ठेवा, हिंगोली आणि कळमनुरी हे 2 तालुके आहेत पहा. वसमत या प्रशासकीय उपविभागामध्ये किती तालुक्याचा समावेश होतो? सांगा पटकन. तर याचं सुद्धा 2 योग्य उत्तर आहे मित्रांनो, 2. लक्षात ठेवा, वसमत या प्रशासकीय उपविभागामध्ये कोणत्या तालुक्याचा समावेश होतो, कोणते 2 तालुके आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, वसमत आणि औंढा नागनाथ, म्हणजे पर्याय अ आणि ब, ऑप्शन क्रमांक ड हे आपलं योग्य होईल. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणता तालुका स्वतंत्र प्रशासकीय उपविभाग आहे?
तर लक्षात ठेवा मित्रांनो, कळमनुरी हे आपलं याचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ब कळमनुरी. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यातील प्रशासकीय उपविभाग नसणारा तालुका कोणता आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर औंढा नागनाथ, ऑप्शन क्रमांक ड औंढा नागनाथ हे योग्य उत्तर आहे. पहा, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण किती पंचायत समिती आहेत? किती पंचायत समिती आहेत? किती मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 5. किती पहा? 5. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी नगर परिषदा अस्तित्वात आहेत? किती ठिकाणी नगर परिषदा अस्तित्वात आहेत? तर बघा हिंगोली, त्याच्यानंतर वसमत आणि कळमनुरी, म्हणजे यापैकी सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, यापैकी सर्व हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी ब दर्जाची नगरपालिका आहे? कोणत्या ठिकाणी ब दर्जाची नगरपालिका आहे? तर हिंगोली आणि वसमत, म्हणजे अ आणि ब हे काय बघायचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी क दर्जाची असणारी नगरपालिका आहे? तर कळमनुरी, ऑप्शन क्रमांक क कळमनुरी हे याचे योग्य उत्तर आहे पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी नगरपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे? तर बघा औंढा नागनाथ, औंढा नागनाथ आणि सेनगाव, पर्याय अ आणि ब याचे योग्य उत्तर होईल पहा. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सन 2011च्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण किती महसूल गावे आहेत? सांगा पटकन, 11-12 नुसार किती मित्रांनो? 711, ऑप्शन क्रमांक अ 711. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सन 2011च्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये किती ग्रामपंचायती होत्या? द्या उत्तर. ग्रामपंचायती विचारल्यात तर 563 होत्या पहा. किती? 563. हिंगोली जिल्ह्यासाठी पोलीस आयुक्तालय कार्यालय कोणत्या शहरात आहे? तर कुठे आहे मित्रांनो? हिंगोलीमध्येच आहे पहा, ऑप्शन क्रमांक अ हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात एकूण किती पोलीस ठाणे आहेत? तर 13 पोलीस ठाणे आहेत पहा. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण पोलीस आउटपोस्टची संख्या किती आहे? किती आहे? तर मित्रांनो 8 इतकी पहा, ऑप्शन क्रमांक क 8. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या शहरामध्ये राज्य राखीव दलाचं प्रशिक्षण केंद्र आहे? चला द्या उत्तर. तर हिंगोलीच याचे योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक अ हिंगोली. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यातील कोणते संत नामदेव महाराजांचं जन्मगाव आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर नरसी नामदेव, लक्षात ठेवा, हे जन्मगाव आहे.
नरसी नामदेव. ऑप्शन क्रमांक क हे याचं योग्य उत्तर होईल पहा, क. संत नामदेव महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? 1270 मध्ये झाला मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे 1270 मध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, संत नामदेव महाराज यांचं संपूर्ण नाव काय आहे? द्या उत्तर. तर काय बघा, नामदेव दामजी रेळेकर. लक्षात ठेवा मित्रांनो, नामदेव दामजी रेळेकर. संत नामदेव महाराजांचा आध्यात्मिक गुरु कोण होते? चला द्या उत्तर. कोण होते बघा, संत विसोबा खेचर. ऑप्शन क्रमांक क हे योग्य उत्तर आहे पहा. संत नामदेव महाराजांनी कोणत्या भाषेतून साहित्य रचना केली आहे? तर बघा हिंदी, मराठी आणि गुरमुखी, म्हणजे यापैकी सर्व आपलं या ठिकाणी बरोबर आहे पहा, यापैकी सर्व. नेक्स्ट मित्रांनो, संत नामदेव महाराजांनी कोणती साहित्य रचना केली आहे? तर कोणती केलेली मित्रांनो? नामदेव गाथा. ऑप्शन क्रमांक अ, नामदेव गाथा. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नामदेव गाथा. नेक्स्ट मित्रांनो, संत नामदेव महाराजांचं अभंग शीख धर्माच्या कोणत्या धर्मग्रंथामध्ये समाविष्ट आहेत? तर गुरु ग्रंथ साहिबमध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा, गुरु ग्रंथ साहिब. प्राचीन काळी वसमत शहरास कोणत्या नावाने ओळखलं जात होतं? तर वसुमती नगर. ऑप्शन क्रमांक क, वसुमती नगर नावाने ओळखलं जात होतं पहा. वसमत या ठिकाणी सुन्नी पंथाच्या कोणत्या संताचा दर्गा आहे? तर मुसाफिर शहा. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक अ, मुसाफिर शहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी शुकानंद महाराजांचा मठ आहे? तर कोणत्या ठिकाणी मित्रांनो? तो हा वसमत या ठिकाणीचे पहा, वसमत या ठिकाणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्योतिर्लिंग कोणत्या ठिकाणी आहे? सांगा पटकन, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर औंढा नागनाथ या ठिकाणी मित्रांनो याचे उत्तर आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्योतिर्लिंग कुठे आहे? तर औंढा नागनाथ या ठिकाणी पहा. औंढा नागनाथ हे भारतातील कितव्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ड, आठव्या. कितव्या? आठवं पहा. नेक्स्ट पहा, औंढा नागनाथ हे टिंबटिंब ज्योतिर्लिंग आहे. तर नागनाथ, ऑप्शन क्रमांक लक्षात ठेवायचं आहे, नागनाथचे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग मंदिराची स्थापना प्राचीन काळी कोणी केली आहे? तर राजा धर्मराज. ऑप्शन क्रमांक ब, राजा धर्मराजने मित्रांनो हे केले आहे. नेक्स्ट पहा, खालीलपैकी टिंबटिंब हे हिंगोली जिल्ह्यातील सुप्रसिद्ध नट होते. बघा कोण होते नट? तर श्रीपाद बेंडे. ऑप्शन क्रमांक ब, श्रीपाद बेंडे हे पहा हिंगोली जिल्ह्यातील सुप्रसिद्ध नट होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, सुप्रसिद्ध साहित्यिक नरहर कुरुंदकर यांचं मूळ गाव कोणतं आहे? मूळ गाव या ठिकाणी विचारलंय.
तर कुरुंदा, ऑप्शन क्रमांक क कुरुंदा हे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील टिंबटिंब या महोत्सवास सुमारे 150 वर्षापेक्षा अधिकची परंपरा आहे. तर कोणता महोत्सव आहे? एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तर दसरा महोत्सव आहे पहा. ऑप्शन क्रमांक ब दसरा महोत्सव. समजलं? हिंगोली जिल्ह्यामध्ये दसरा महोत्सव हा भारतातील कितव्या क्रमांकाचा दसरा महोत्सव आहे बघा, डायरेक्ट भारतातील. तर लक्षात ठेवा मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकाचा आहे. लक्षात ठेवा, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा आपल्या हिंगोली जिल्ह्यातला बघा. हिंगोली येथील दसरा महोत्सव टिंबटिंब राज्याच्या काळामध्ये राज्य महोत्सव म्हणून साजरा केला जात असे. तर ऑप्शन क्रमांक ड निजाम हे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा निजाम. पुढचा प्रश्न मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये दसऱ्याच्या दिवशी टिंबटिंब कार्यक्रम साजरा करण्यात येतो. तर रावण दहन बघा, रावण दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. हिंगोली शहरामध्ये अनंत चतुर्दशीला टिंबटिंबची मोठी यात्रा भरते. तर कशाची बघा, चिंतामण गणपती, ऑप्शन क्रमांक क चिंतामण गणपती. वसमत तालुक्यात टिंबटिंब या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचं हेमाडपंथी मंदिर आहे. आरळ हे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. वसमत तालुक्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी धारेश्वर महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. तर बघा आरळच मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचे आरळ. वसमत तालुक्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी जैन धर्माचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तर कोणत्या ठिकाणी पहा, आसेगाव या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक ब आसेगाव. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली तालुक्यामध्ये फाल्गुन वैद्य एकादशीला टिंबटिंब या ठिकाणी मिठाची यात्रा भरते. तर नरसी नामदेव, ऑप्शन क्रमांक क नरसी नामदेव. पुढचा प्रश्न मित्रांनो, औंढा नागनाथ तालुक्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी जैन धर्माचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, शिरड शहापूर, ऑप्शन क्रमांक अ शिरड शहापूर. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी जैन धर्माचे तीर्थकर मल्लीनाथ भगवान यांची भव्य मूर्ती आहे. तर लक्षात ठेवा शिरड शहापूर या ठिकाणी बघा मूर्ती आहे पहा. कळमनुरी शहराचं प्राचीन नाव टिंबटिंब असं होतं. तर बघा कळंब हे नाव होतं बघा, प्राचीन नाव काय होतं, कळंब. कळमनुरी शहरामध्ये कोणाचा दर्गा आहे? तर मित्रांनो कोणाचा आहे बघा, नुरी साहेब, ऑप्शन क्रमांक ड नुरी साहेब यांचा आहे पहा. कळमनुरी तालुक्यामध्ये या ठिकाणी जटाशंकर मंदिर आहे. तर बघा डोंगरकडा या ठिकाणी बघा कोणत्या ठिकाणी, डोंगरकडा या ठिकाणी जटाशंकर मंदिर आहे. मराठवाड्यामधील पहिला साखर कारखाना कोणत्या तालुक्यामध्ये स्थापन झाला?
तर कळमनुरी या ठिकाणी मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हा मराठवाड्यातील पहिला साखर कारखाना होय. तर कोणता आहे पहा, तर भाऊराव, लक्षात ठेवा मित्रांनो, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना डोंगरकडा, ऑप्शन क्रमांक अ हेच योग्य उत्तर आहे पहा. वसमत हे शहर देवगिरी यादवांच्या कालखंडामध्ये कोणत्या नावाने ओळखण्यात येत होतं? तर वसुमती, ऑप्शन क्रमांक ब वसुमती. नेक्स्ट आहे पहा, सन 2011च्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये लोकवस्ती असणाऱ्या एकूण गावाची संख्या किती आहे? तर 675. मित्रांनो लक्षात ठेवा, हे 2011च्या जनगणनेनुसार आहे, आता नक्कीच वाढले असतील. सन 2011च्या जनगणनेनुसार साक्षरतेच्या बाबतीत हिंगोली जिल्ह्याचा महाराष्ट्र राज्यामध्ये कितवा क्रमांक होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 29वा क्रमांक होता मित्रांनो, लक्षात ठेवा, 2011च्या जनगणनेनुसार. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण देणाऱ्या शाळांची संख्या किती होती? तर बघा 1044. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यामध्ये सार्वजनिक रुग्णालयाची संख्या किती आहे? तर किती मित्रांनो, 11 इतकी पहा. नेक्स्ट आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये सन 2011च्या जनगणनेनुसार सार्वजनिक दवाखाने किती होते? किती होते मित्रांनो? तर 118 याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा 118. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण किती प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत? तर मित्रांनो 24 इतके आहेत पहा, ऑप्शन क्रमांक ड 24. हिंगोली जिल्ह्यामध्ये शासकीय गोदामांची एकूण संख्या किती आहे? तर 12 आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, जिल्ह्याच्या विविध विकास योजनेचा आराखडा तयार करण्याचं काम कोण करत असतं? तर जिल्हा नियोजन समिती करत असते पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भौगोलिक क्षेत्र कोणत्या तालुक्यात उपलब्ध आहे? तर सेनगाव मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात कमी भौगोलिक क्षेत्र कोणत्या तालुक्यामध्ये उपलब्ध आहे पहा? तर सेनगाव मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये टिंबटिंब तालुक्यामध्ये पर्जन्याचं प्रमाण सर्वाधिक आहे. तर सेनगावमध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा, सेनगावमध्येच. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पर्जन्याचं प्रमाण कमी आहे? तर औंढा नागनाथ, ऑप्शन क्रमांक डी. हिंगोली जिल्हा परिषदेची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 1 मे 1999 मित्रांनो करण्यात आली होती पहा. हिंगोली जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्याच्या नकाशातील स्थान कोणत्या दिशेस आहे? तर आग्नेय, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक अ आग्नेय. हिंगोली जिल्ह्यात उत्तर दिशेकडे ज्या टेकड्या आहेत त्या टेकड्यांना कोणत्या नावाने संबोधलं जातं?
तर हिंगोली टेकड्या, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ड हिंगोली टेकड्या. नेक्स्ट आहे पहा, हिंगोली जिल्ह्यामधील टिंबटिंब तालुक्यामध्ये हिंगोली टेकड्या पसरलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा बघा, सेनगाव, हिंगोली आणि औंढा नागनाथ, म्हणजे पर्याय अ ब क याचं योग्य उत्तर आहे पहा. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणते तालुके मैदानी प्रदेशामध्ये येतात? वसमत आणि कळमनुरी हे काय पाहिजे योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक क, पर्याय अ प्लस ब हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी 249 रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा. मी तुम्हाला सगळ्या PDF एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे पहा. बघा, पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर 100% आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी PDF घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर, लवकरात लवकर, किंवा हा जो काही QR आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा. त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.